नमस्कार मैत्रिणींनो, सर्व लाडक्या, देखण्या, सुंदर, कष्टाळू, जिगरबाज, सहनशील, कणखर पण प्रसंगी हळव्या, हसतमुख, प्रसन्न अशा नेहमीच मला खास असलेल्या माझ्या मैत्रिणींना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा पॉडकास्ट मी माझ्या मैत्रिणींना शुभांगी, नीलम, पल्लवी, सरिता, वसुधा, सुनंदा यांना समर्पित करत आहे. आठ मार्च जागतिक महिला दिन आपण मोठ्या उत्साहात साजरा करत असतो. या निमित्ताने मी एका छोट्याशा कवितेचं वाचन करत आहे, प्रत्येक स्त्रीच्या आत्मविश्वासाला सलाम करण्यासाठी. सौंदर्य, शक्ती, सहनशीलता, प्रत्येक भूमिकेत अद्वितीयता. आई, बहीण, मुलगी, सखी, तुमच्यामुळेच दुनिया देखणी, तुमच्यामुळेच दुनिया देखणी. तुमच्या कष्टाने उभा राहतो संसार, तुमच्या ममतेत असतो आधार. तुमच्या स्वप्नांनी मिळतो नवा सूर, तुमच्या पावलांनी भरतो उत्साहपूर. तुमच्या कर्तृत्वाला मनपूर्वक सलाम, दररोज असावा तुमचा सन्मान, दररोज असावा तुमचा सन्मान. फक्त आज नाही, प्रत्येक दिवस असावा तुमच्या तेजाने लखलखता, असावा तुमच्या तेजाने लखलखता. ती जन्म देते, ती घडवते भविष्य, ती स्वतःलाही विसरते, फक्त प्रेम आहे तिचं कर्तव्य. तिच्या पायांखाली स्वर्ग, तिच्या हृदयात करुणा. तिला सन्मान द्या, तिला नका मानू अबला. ती लढते, ती जिंकते, ती कधीच हरत नाही. स्त्रीशक्तीला सलाम, स्त्रीशक्तीला सलाम. मैत्रिणींनो, आजच्या या महिला दिनाच्या निमित्ताने आपण एक नक्कीच गोष्ट ठरवू शकतो की आपण आपल्या आत्मसन्मानामध्ये जगलं पाहिजे, आपणच आपला आदर राखला पाहिजे. स्वतःचा आदर कसा राखू बरं आपण? तर सर्वात प्रथम आपण आपल्या गरजा ओळखायला शिकलं पाहिजे, स्वतःसाठी वेळ काढला पाहिजे.
स्वतःच्या शारीरिक, मानसिक आणि भावनिक गरजा ओळखून त्यांना महत्त्व दिलं पाहिजे. आपणच आपले निर्णय घेतले पाहिजे. आपण घेतलेल्या निर्णयांवर विश्वास ठेवला पाहिजे. स्वतःला कमी न लेखता इतरांचीही किंमत ओळखली पाहिजे. इतरांच्याही गुणांचं कौतुक केलं पाहिजे. आपण आपल्या गुणांची आणि प्रयत्नांची जाण ठेवली पाहिजे. आपण आपला आदर तर केलाच पाहिजे, पण कोणी आपला अनादर करू नये हे देखील पाहिलं पाहिजे. जे आपल्याला पटलं नाही तिथे आपण ठामपणे नकार द्यायला शिकलं पाहिजे. मैत्रिणींनो, स्वतःला वेळ द्या. स्वतःच्या विकासाला प्राधान्य द्या. नवीन कौशल्य शिकणे, स्वतःच्या आवडीनिवडी जोपासणे, ज्ञान वाढवणे या गोष्टींसाठी ठरवून वेळ काढा. या सर्व गोष्टींमुळे तुमचा आत्मसन्मान वाढायला नक्कीच मदत होईल. मैत्रिणींनो, इतरांचा आदर करणे आणि तुमच्या आत्मसन्मानाची जाणीव ठेवणे या गोष्टी सन्मानाने जगण्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. स्वतःचा स्वाभिमान राखल्याने आणि इतरांचा सन्मान केल्याने नात्यांमध्ये समतोल राहतो. केवळ प्रेम असून उपयोग नाही, परस्पर आदर आणि स्वाभिमान असेल तरच नाते टिकू शकते आणि ते समृद्ध होऊ शकते. मैत्रिणींनो, शेवटी काय, मी तुम्हाला एकच सांगेल, अशाच मस्त हसमुख राहा, खुश राहा आणि अजिबात बदलू नका. आपण खूप खास आहोत असेच नेहमी स्वतःला सांगत राहा, स्वतःला सांगत राहा. कधी शौर्याची ढाल, कधी मायेची उबदार शाल, कधी शौर्याची ढाल, कधी मायेची उबदार शाल. प्रत्येक स्त्रीच्या आत्मविश्वासाला सलाम, प्रत्येक स्त्रीच्या आत्मविश्वासाला सलाम. धन्यवाद.